बरेच दिवस झाले बाजरीचा पीठ संपला होता, तर म्हटलं चला आज सुट्टीचा दिवस आहे, दळण करून घेऊया. तसं तर मी सगळं छान साफ करून ठेवलं होतं, पण किडे होऊ नये म्हणून थोडेसे कडुलिंबाचे पाने मिक्स करून ठेवले होते, तर ते तेवढं झटकून घ्यायचं होतं. आणि दळण करताना नेहमीच मी थोडेसे तांदूळ मिक्स करून घेते, म्हणजेच आपल्या भाकरीसुद्धा छान होतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. त्यानंतर म्हटलं आता पावसाचे दिवस चालू झालेत, आपल्याला पिण्यासाठी पाणी गरम करायला कळशीसुद्धा पाहिजे असते आणि ते मी वरती ठेवून दिली होती, तर ती आधी काढून घेतली आणि नंतर म्हटलं चला छान अशी घासून काढूया. कसं सुट्ट्यांमध्ये आम्ही गावी होतो तेव्हा भरपूर धूळ पडलेली होती, तर ते सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं आणि म्हटलं चला पाणीसुद्धा भरूनच घेऊया. तसं तर हे काम पिलूचे पप्पा करतात, पण आज प्रिशूला ते सांभाळत होते, म्हटलं चला आपणच करून घेऊया. आणि माझ्याकडे फिल्टरचा नळ खराब झालेला आहे म्हणून पाणी मी वरूनच काढून घेतलं. तर त्यांना सांगितलं.